हे येणारं वर्ष आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंदमय जाईल नक्कीच, कारण की आपण बघतोय की जे 500 वर्षापूर्वीचं जे स्वप्न होतं आपल्या सगळ्या देशातल्या जनतेचं की राम मंदिर हे अयोध्येला झालं पाहिजे, कारण की तो आपल्या प्रतिष्ठेचा विषय, आपल्या एक संस्कृतीचा विषय आणि येणाऱ्या 22 जानेवारीला खूप मोठ्या उत्साहामध्ये राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे आणि त्यासाठी संपूर्ण देशभरातले प्रत्येक गावातले लोक आता सज्ज झालेले आहे. आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने मी ह्या शुभेच्छा देईल की नवीन वर्ष सुख समृद्धीचं जावं, आरोग्यमय जावं आणि शेतकऱ्यांसाठी खास करून शेतकऱ्यांसाठी हे येणारं वर्ष हे खूप चांगलं सुखाचं जावं. येणारं वर्ष हे निवडणुकीचं वर्ष आहे, पण सातत्याने आपण बघितलं असेल की आदरणीय आमच्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजी यांच्याकडनं सातत्याने शेतकऱ्यांसाठी मदत झालेलीच आहे. मग PM किसान योजना असेल, PM सन्मान योजना असेल, ह्या माध्यमातनं शेतकऱ्यांना नेहमी मदत द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच भविष्यामध्ये पण केंद्र सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहील. धन्यवाद. मला असं वाटतं बघा, मी त्या काही विषयांवर काही खूप जात नाही. हा शेवटी आपल्या आस्थेचा विषय आहे, याच्यात कोणी राजकारण न करून सगळ्यांनी एकत्र येऊन आपण हा दिवस साजरा केला पाहिजे असं मला वाटतं.